नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, दुपारचे 4 वाजलेले आहे आणि शेतामध्ये नाही का थंडी वाजत आहे, तर म्हणून मी आज तयारी पूर्ण आलो बघा. आणि थंडी वाजायलाच पाहिजे, थंडी पडलीच पाहिजे. आणि एक सांगतो शेतकरी मित्रांनो, आपली शेवटची शिफ्ट चालू आहे बघा. आजच्या ओलीत झालं 2-2 तासाचं. आणि आपला चना बघा, आजच्या तारखेत आपल्या चण्याला, 26 दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. 26 दिवस बघा, 26 दिवसाचा चना बघा, वाढ पण होत आहे, वाढ रोखलेली नाही आहे बघा. आणि मला कमेंट करतात शेतकरी मित्र की बा अळीसाठी आता काही आवश्यकता नाही आहे अळीची फवारणी, पण नाही काय मला कुठे कुठे बारीक अळी दिसली, हिरव्या कलरची, पिवळसर काळपट कलर बारीक राहत आहे, ते अळी दिसली. आणि ओलीत चालू असताना आपल्या शेतातनी बगडे पण आलेले होते नाही, तर म्हणून मी नाही काय अळीची फवारणी केली, नाहीतर तर या अवस्थेत अळीची फवारणी काही आवश्यकता नाही आहे, हे त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे. आता मर रोग नाही आहे आपल्या याच्यात, तर मर रोग आपण पहिली फवारणी केली आणि दुसरी आहे, तर पाहिजे अशी आता मर रोग नाही आहे, मर रोग थांबलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया शेतकरी मित्रांनो की पाणी, दुसरं पाणी कधी द्यायचं. तर बघा, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी पहिल्याच पाण्यावर आतापर्यंत हरभरा आहे, जसं मी 2-2 तासाची दिली शिफ्ट, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आहे तर कमेंट येतात की 40 दिवसाचा हरभरा आहे, 35 दिवसाचा आहे, पाणी द्यावं का दुसरं. तर बघा, तुमच्या हरभऱ्याला जर 30-35 दिवस झालेले असतील आणि तुमचं निंदन झालेलं असतील आणि तुमच्या हरभऱ्याला एकट दुक्कट कडी सुटलेलं असतील तर तुम्ही नक्की पाणी द्या, कारण की हेच कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपल्या हरभऱ्याला जमिनीतून पाण्याची कमतरता नसली पाहिजे, कारण की त्याच कालावधीमध्ये हरभऱ्याची वाढ होते, फुटवे करतो. जसा माझा हरभरा आता 26 दिवस झाले, आता इथून 10 दिवसात आपला हरभरा चांगल्या प्रमाणे आपल्याला एकट दुकट फुल दिसतील. आणि त्या फुल दिसल्या, जेव्हा फुल आपल्याला दिसलं की फुल, जसं फुल सुटायच्या अगोदर आपलं निंदन झालं पाहिजे, एक फवारणी नाही का तर फूल दिसायला सुरुवात झाली की लगेच एक फुल पाणी देऊन द्यायचं, तो ओलंही कमी नाही पडणार आणि वाढही होणार आणि फुलही सुटणार. आणि आपण दुसऱ्या फवारणीमध्ये इसाबॅन घेतलेला आहे, तर इसाबॅन सपोर्ट होईल आता आपल्याला, त्याचा फायदा होईल. कारण की आता 10 दिवसानं फुलावर येत आहे आणि 15 दिवस असं चालतोच आपला फवारणीचा इसाबॅन औषधीचा. मुळा पण सुटणार, याच्या मुया पण सुटणार, याला खोल मुया जाणार नाही का, मुयाची वाढ होणार आणि झाडाची ब्रँचेस होणार. आणि जेव्हा जेव्हा कडी पकडणार ते कडी गळणार नाही, कारण की पहिले आपण इसाबॅन फवारणी आहे, त्या औषधीचा तोच फायदा आहे, कडी गळ होणार नाही, कडीचं रूपांतर फुलामध्ये लवकर होईल, फुल सुटायला मदत होईल, म्हणून आपण इसाबॅन औषध फवारली. आणि अडी, तर अडी याच्यासाठी फवारली का बा आंतरप्रवाही औषध आहे. तुम्हाला दिसत असेल की फकडी पाती राहते बारीक, ते पण आहे नाही का, ढगाळ वातावरण आहे, जिथे कुठे अंडे टाकलेले असतील अडीने तर अंडे नाहीशी होणार नाही का. तर अडी एका दमाने येत नाही, अडी एका दमाने येत नाही, त्याची प्रोसेस आहे. म्हणून मी अडीनाशक फवारणी केली किंवा जिथे कुठे अंडे असतील नाही का, ते अंडे मरून जाणार, समोर अडी येणार नाही. तर आपण तर बारीक अंडे तपासू शकत नाही, तर त्याच कारणाने. आणि एकूण दुकट अडी पण दिसली मला, मी तो व्हिडिओ बनवला नाही, जर मला आता दिसणार बारीक निरीक्षण करून मी नक्की शॉर्ट व्हिडिओ टाकणार. तर म्हणून मी हे 3 कंटेंट फवारले शेतकरी मित्रांनो. तर आता थंडीमध्ये वाढ होत आहे, तर तुम्ही ही शेतात जाताना सावधान राहा शेतकरी मित्रांनो, की थंडीपासून बचाव करा, कारण की यंदा खूप थंडी पडणार आहे म्हणते. तर पाहू नाही का, या वर्षी जर जास्त थंडी पडली तर आपल्याला फुल अवस्थेत 2-2 तासाची शिफ्ट नक्की द्यावी लागणार, कारण की जास्त अति थंडीमध्ये फुल करपते, फुल जळते आणि ठिकठिकाणी धुपट पण करावे लागेल, धुपटाने ही गरमाहट राहते. तर ज्या शेतकऱ्यांचा हरभरा 35-40 दिवसाचा झाला असतील, काही एकट दुकट कडी सुटली असेल, तुम्ही पाणी देऊन द्या आणि पाणी दिल्यानंतर फवारणी नक्की करा बुरशीनाशकाची. जसं आता माझा हरभरा इथला हाईट आहे, तुमचाही पण आहे, इथला वाढ झालेली असतील नाही का, जसा माझा हरभरा आहे. आता याला जर 4 घंट्याची शिफ्ट दिली, ह्या हरभरा नाही का असा पडतो असा खाली, आणि हा असा पडला की याला नाही याचे पाणी एकामेकाला चिपकते जास्त पाण्याने, हरभऱ्याला काही होत नाही. तर हे याच्यावर बुरशी नाही, यासाठी आपल्याला बुरशीनाशक फवारणी करावी लागेल पाणी दिल्यानंतर. आणि तिथून 8 दिवसांनी हरभरा बघा कसा पिकअप करतो, तो फास्ट वाढतो.
तर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो माझं यावर्षी. तर कसा वाटला आजची माहिती शेतकरी मित्रांनो, मी माझाच अनुभव शेअर करतो. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. लाईव्ह येत चला, मी लाईव्ह येतो उद्याला, लाईव्ह येऊ आपण. आणि आपला नर्मदा सागर गहू कसा आहे त्याच्याबद्दल काही सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंट करा. आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.